मित्रांनो, जे औंधचं पारंपरिक अ, मैदान संपन्न झालं त्यामध्ये एक नंबरचा मानकरी आपल्याबरोबर आहे, साखरवाडीचा बावऱ्या. बैल पळायचा, गुलालात राहायचा, पण एवढ्या मोठ्या मैदानात आज एक नंबरचा मानकरी, काय सांगाल?
त्याला बैल पुरला का नाही तो करून दाखवतो बैल आपल्याला.
हम्म. मित्रांनो, आज इमोशनलच आहेत ते. अ, तुमचं नाव सांगा, कारण तुम्ही कधी अ, म्हणजे कॅमेरासमोर नसता.
माझं नाव अनिकेत आहे, अनिकेत भोसले.
सगळं तुम्ही बैलाचा सांभाळ करत असता.
आम्ही दोघं तिघं जण सगळे करतो आम्ही.
हां
सूरज आहे, मी, अजून पोरं आहेत.
हां.
हां.
किती वय आहे या बैलाचं बावऱ्याचं?
आत्ता बैलाचं असेल चार वर्ष, साडेचार वर्ष असेल.
कुठली खरेदी आहे ही?
हे माळशिरसमधनं घेतलेली.
माळशिरस.
हां.
बर.
नवनाथ काळे स्वर्गवासी, त्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्याकडनं घेतलेले आपण.
हां. मित्रांनो, थोडे इमोशनलच आहेत. ह्या बैलाचं थोडं बाकी गोष्टी जवळून बघणारं करिअर भैया आपल्या सोबत आहेत. भैया, जसं मी सांगितलं की यश हुलकावणी देत होते या बैलाला, एक नंबर नाही म्हणजे चांगल्या पायऱ्यात त्यांनी सांगितलं की प- पळता येत नव्हतं, मथुर झालं, आज लक्ष झालं, तर हे बैलाचं करिअर लगेच बदलल्यागत दिसते. आज एक नंबरचा मानकरी.
आज एक नंबरचा मानकरी म्हणजे बैल सगळ्या मोठ्या बैलात पळाला आला. बैल प्रत्येक मैदानात मोठ्या फायनल राहत होता, पण अं, व्हायचं काय, गाडी कुठंतरी कडनला कुठं सुट्टी वाचून असं काहीतरी व्हायचं.
हम्म.
एक नंबरचा यशाला हुलकावून देतो, पण एवढं मोठं आज पारंपरिक मैदान झालं आपल्या औंधचं एम आय केसरी मैदान, ज्याला महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरीचा किताब आहे, त्या मैदानात त्यानं अं, हिंद केसरीचा एक नंबर जे केला पुशेवाचा लक्ष होता, लक्ष आणि अं, हिंद केसरी तीन नंबर केला सेवागिरी महाराजांच्या मैदानात तो बावऱ्या. ती गाडी आज आम्ही तर पायरा करून पळवली. तिन्ही फेऱ्या गाडी चांगली उत्कृष्टरित्या पळाली, एक नंबर केलं.
एक नंबर कर. आणि जसं सांगितलं की माळशिरसमध्ये अं, ब- आणलेला आहे, माळशिरसमधून आणलेला आहे. माळशिरस म्हटलं की एक नामांकित ड्रायव्हर आहे, चवळा ड्रायव्हर. बावऱ्याचं आजचं पळणं हे वेगळं आहे त्याच्या करिअरमधलं म्हणलं तर.
बैल अ, घेतला त्यावेळेसच जातीगोतीचा बघून घेतला होता. आमच्यातलं पैलवान स्वर्गीय नवनाथ काळे आणि त्यांचं बंधुराज सर्जेराव काळे त्यांनी झऱ्यातनं आणला होता.
हम्म. हम्म.
बैल बघून आणला, बैल पळाला बी आणि पळाल्यानंतरच सूरजने ह्यांनी बघून सगळ्यांनी मिळून बैल घेतला.
हम्म. हम्म.
आणि बैल जातीगोतीचा असल्यामुळे बैलाला काय खालीवर होतच असते.
हम्म.
क्षेत्र बैलगाडी क्षेत्र आहे म्हणजे खालीवर थोडंफार होतच असतं, पण बैल आत्ता चांगलाच मार्गाला लागलाय आणि नशिबाची साथ आहे म्हणायची, नशिबाची.
हम्म. सात आहे. पण त्यांनी सांगितलं मालकांनी की आम्हाला पैरं चांगलं भेटत नव्हतं, जसं पैरं चांगलं भेटायला गेले तसा बैल एक वेगळा आपल्याला वाटायला, टॉपचा बैल दिसायला लागला. बावऱ्याचा विषय ना, अशा अनेक बैलांचा विषय, काय सांगाल तुम्ही?
नाही, असे बरीचशीच बैल आहेत की काय जणाला पैरे मिळत नाही.
हम्म.
बैल मस्त पळते ती, भरपूर स्पीड आहे, पण बैलाला पैऱ्या वाचून थोडं अं, ही माग राहते ती. या काही जणांचं मग एखाद्याचं नशीबच ही होते की क एक नंबर तास अ, दहा नंबर तास अशी बी गडबड होती ना.
हम्म. हम्म. तसं होत होत आज हे यमाई देवीचा आशीर्वाद भेटलेला आहे.
बावऱ्याला तुम्ही सांगा, ह्या पायऱ्याचं नियोजन कसं? कारण जसं सांगितलं सेवागिरी महाराजांचा एक नंबर आणि तृतीय नंबर एक न- एक एक गाडी आपण पळवूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचं ठामपण असणं, ह्याच्यामुळं पैरा आता होत चाललेत. तर हे पायऱ्याचं नियोजन कुणी केलं होतं की ही वेगवेगळ्या पद्ध टाईपची बैल आहेत, म्हणजे कसं पळण्याची शैली वेगळी आहे, पायऱ्याचं नियोजन कसं?
अं, बावऱ्या म्हणजे शांत आणि दोन्ही साईड पब्लिकनं पळणारा बैल आहे. मांडा शांत आहे, पळायला कुठल्याही बैलाला बावऱ्यात त्रास होत नाही. आणि अं, ल लक्ष आता तर बघताय तुम्ही, चालू घडीला सगळ्या टॉप स्पीडचा लक्ष आहे आणि लक्षाबरोबर पळणं म्हणजे गंमत नाही, पण दोन्हीची गाडी अशी नर्मादी गाडी पळाली आणि एक नंबर गाडी पळाली.
बर बरं, जास्त वेळ घेत नाही. पुन्हा एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अ, मला ही सांगा, ह्या बैलाचं वेगळं पण अ, स- बघताय तुम्ही आत्ता, तर सगळ्यात मोठी गोष्ट कुठल्या या बैलाकडं? ठाम पळणं त्याचं एका साईडनं.
ठाम पळणं म्हणजे बैल पब्लिकला अजिबात घाबरत नाही आणि बैल एकदम शांत आहे, म्हणजे असा चिडका स्वभाव नाही बैलाचा, एकदम शांत आणि संयमी स्वभाव आहे. बैल मांडायला सुद्धा अजिबात त्रास देत नाही. एकटा माणूस आमचे महादेव गडकर आहेत माळशिरसचे, ते एकटेच सोडतात, बैल अजिबात सुद्धा हलत नाही.
आणि तुम्ही जर बघितलं असेल त्याच्या एक करिअरमधलं मा- मी बघितलेलं वैशिष्ट्य त्याचं सिमी, सिमीला शक्यतो हा बैल म्हणजे वेगळाच आहे, त्याचं सिमीला ह्याला पराभूत करणं खूप अवघड आहे.
हा, क दुसऱ्या फेऱ्याला बैल गरम झाल्यानंतर जास्तच पळतो. तुम्ही बघितलं असेल पुसेगावच्या मैदानात मथुर आणि अं, बावऱ्याची गाडी सीमेला सुट्टीला आमच्याकडून घोळ झाला, बावऱ्यात जरा सुट्टी झाली नव्हती, गाडी सगळ्यात मागणं सुटली, पण बावऱ्यानं दोन उड्या घेतल्या की मथुरची दोन्हीची गाडी एकदम फास्ट पळाली आणि चांगल्या रीतीने सेमी पण तिथं काढला आणि शेवटचा सेमी काढला, लगेच फायनल गाडी झोपलेली आम्ही पंधरा मिनिटात.
जास्त वेळ घेत नाही मित्रांनो. यमाई देवीचं जे म, मैदान झालं औंधचं, यामध्ये एक नंबरचा पारितोषिक अ, मिळवणारा बैल. मित्रांनो, यमाई केसरी भव्य ओपन bailgada sharyat दोन हजार सव्वीस प्रथम क्रमांकाचा चषक आपल्या आपल्याला दिसत असेल. बावऱ्याबरोबर कोण पळालं तर अ, लक्षा लक्षा पळाला, ज्या बैलानं पुसेगाव हिंद केसरीचं मैदान गाजवलं होतं, आज पुन्हा एकदा मैदान गाजवलं आहे औंधचं. पारंपरिक मैदान गाजवणं हे सगळ्यात अ, मोठं आणि स- अ, प्रत्येक बैलगाडी मालकाला हवंसं असणारं एक ध्येय असतं.
मैदानात अ, तसं सगळ्याच अपेक्षा असते की मान म्हणजे नामांकित असतात त्या मैदानात एक नंबर व्हावा आणि जिथं जाईल तिथं तसं लक्ष पण आपली कामगिरी चांगली प्रकारे बजावतोय.
हम्म. हम्म.
तसं सगळीच टीम आहे म्हणा, सुट्टी मेकरपासून भैया डायव्हर म्हणा, त्याच्यामुळे हे सगळे यश मिळते.
हम्म. यश मिळतंय. जसं मी बावऱ्याच्या मुलाखतीतही म्हटलं की एक नंबरचा मानकरी पुसेगावचा आणि तीन नंबरचा मानकरी ह्यांचा पैरा, तर पैरा करण्यामागं नियोजन आणि सगळ्यात महत्त्वाचं की ही गाडी पळेल ही ही कोणाची कल्पना होती?
कल्पना म्हणजे तसं बघितलं तर बावऱ्या पण कंटिन्यू गुलालात आहे ही असं म्हणजे सगळ्याचंच म्हणणं आलं. पाटलाचं वैयक्तिक म्हणणं होतं गाडी पळूया ही, आणि प्लस त्यात आमचं नात्याचं प्रॉब्लेम म्हणजे नातं असल्यामुळं आम्ही तो नियोजन घेतलं आणि त्या नियोजनातून अ, यश मिळालं.
यश मिळालं. आता जर मैदानाचं वैशिष्ट्य पाहिलं, ह्या मैदानात पारंपरिक मैदान आहे, पण ह्या जोडीचं वैशिष्ट्य पाहिलं तर गाड्यात गाडी पळती पण निकालाला प्रचंड वेग दोन्ही बैलांना
हो, तसं बघितलं तर अ, लक्षाला तर आहेच आहे, तसं बावऱ्याला पण अ, म्हणजे निकालात चांगल्याच प्रकारे पळाला. अ, लक्षात तसा म्हणजे सगळ्यांना पण माहीत आहे की निकाल घेताना तो तोंडावर घेतो तर घेतोच.
देतो. आणि आज अ, असं झालं की म्हणजे लढत अ, भरपूर पाहिले आता बैलगाडी एक क्षेत्रात, मथुर बकासूर असेल, पण आज एक वेगळी लढत पाहायला भेटली सीमीला. पुसेगावची मानकरी असणारी जोडी लक्षा आणि सचिन, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष होतं ह्या लढतीकडे काय सांगाल?
नाही, सगळ्याचंच प्रेक्षक वर्गाचं बऱ्यापैकी सेमी पाचमध्ये लक्ष होतं, कारण की वेगवेगळ्या पायऱ्यात दोघं पण पळत होते, लक्ष आणि बावऱ्या, सचिन आणि अ, पाखऱ्या शेवाळ्याबांचा, ही दोन्ही गाड्या वेगवेगळ्या पायऱ्यात पळाल्या, पण सगळ्यांचं लक्ष दोन्ही गाड्यावर जास्त करून होतं. थोडं सचिनला कड आली, त्याच्यात अ, आपलं म्हणजे अ, मधून गाडी लागली, त्याचा फायदा झाला आपला.
पण एक विशेष झाला आणि ह्याचा आदर्श बैलगाड्यात प्रत्येकानं घेतला पाहिजे. तुमची गाडी विजयी झाली पण बक्षीस पुकारलं सचिनचा मालक, म्हणजे ज्यांचा पराभूत पराभूत लक्षानं केला त्यांनी पुकारलं. तर हे बैलगाड्यात एक वेगळं चांगला उपक्रम म्हणून, वेगळा पण चांगला उपक्रम.
तसं बघितलं तर प्रामाणिक प्रेम म्हणता येईल शाहिदबाईचं आमच्यावरती आहे आणि आमचं पण त्यांच्यावरती आहे, कारण की ते तसं विचार करणारे नाहीत, कारण की लक्षावरती त्यांचं पण प्रेम आहे आणि तसं बघितलं तर आमचं पण सचिनवर ते आहे. जरी सचिन हारला तर त्या गोष्टीचं आम्हाला पण दुःख होतं, म्हणून आम्ही ज्यावेळेस आमची विजय झाला त्यावेळेस त्या विजयाचा आनंद साजरा करताना सचिनला इथं स्वतःहून आम्ही त्यांना शाहिदबाईला फोन करून बोलवलं की आपलं सचिन आमच्यासोबत इथं पाठवून द्या.
पुसेगावचं यश प्रत्येक ज्यावेळेस नंदी कुठलाही मालक सांभाळत असतो तर ते सर्वोच्च यश मानलं जातं पुसेगावचं एक नंबर. यश भेटल्यानंतर काय काय बदल झाला ते सांगा.
बदल म्हणजे थोडं म्हणजे नाव तर प्रचलित झालं भरपूर प्रमाणात, म्हणजे जे काय पैसे देऊन जेवढं आपलं नाव होऊ शकत नाही तेवढं आपलं नाव झालं. आणि दुसरं म्हणजे आपल्याला पैऱ्यांचा कुठल्याही प्रकारे त्रास होत नाही. आता सध्या असं झालं आहे की पैऱ्याला समोरून कॉल येतात, काय कारणास्तव आपण गाडी एक जुळवून पळतोय, त्याच्यामुळे काय जणांना देता येत नाही. जसं की आज बावऱ्या बावऱ्यासोबत जरी पळायचं झालं तरी आम्ही पण दोन तीन मैदान त्यांना थोडं डावलले गेले ते झालं, त्याच्यानंतर थोडं त्यांना काहीतरी समजून सांगून आज एक मेळ झाला आणि पळालो.
लक्षा, जसं मी माग मुलाखत घेतलेली, लक्षाचं टोपणाव येडा लक्ष आहे, कारण त्याचं इधरेपण आहे, पुढं थांबणं, सगळ्या गोष्टी आवरणं हे मोठा टास्क आहे. हा एक वेगळाच विषय आहे.
हम्म.
बैल धावपट्टी पळतोय हा एक वेगळा विषय असला, पण त्याचं थांबणं ही ती चॅलेंजिंग बैल आहे तसा.
चॅलेंजिंग म्हणजे कसं होतंय, जेवढा अंधार जास्त लवकर होईल तेवढा तो संध्याकाळचा रात्र प जेवढा अंधार पडेल तेवढा तो त्रास देतो.
हम्म.
आता सुद्धा फायनल झाल्यानंतर अ, थांबताना सुद्धा थोडा अडचणी निर्माण झाल्या, म्हणजे थांबत नाही लगेच. आणि इथं सुद्धा आता तुम्ही बघितलं, नुसतं ट्रॉफी जरी ठेवली तर तो घोड्यागती नाचायला चालू करतो लगेच.
हम्म. हम्म. त्यामुळे तुम्ही शक्यतो त्याची मिरवणूक वगैरे जादा काढली नाही.
नाही नाही, मिरवणूक म्हणण्यापेक्षा आम्ही कुठल्याही प्रकारचं म्हणजे मोठा आनंद आपल्याला एकच आहे की आपला एक नंबर होतो एवढाच मोठा. आता जरी आमचा एक नंबर झाला होता, आम्ही एका साईडला उभा राहिलो होतो. अं, आनंद करणारे प्रत्येकजण आपला वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण आम्ही मोठ्या प्रकारे म्हणजे कसं अं, हलगी नाचणं किंवा काय त्याच्या त्याला ती सूटच होत नाही म्हणायचं, कारण की हलगी वाजली की तो येडाच होतो.
हम्म.
<laughs>
पण मी असं म्हणेन की नंदीनं तुम्हाला चांगलं कंट्रोलमध्ये, कारण कधी कधी काय होतं, आपलं आपलं सेलिब्रेशन हे हिनवणं होऊन बसतं.
संयम त्यानंच शिकवलाय, संयम कसा ठेवायचा. मेन महत्त्वाचं, आम्ही आनंद उत्सव भरपूर करू शकतोय.
हम्म.
करायला गेलं तर सगळ्या गोष्टी आमचे मित्रमंडळ म्हणजे गावातले असतील किंवा अ, आगाशिवचे, वनवास माचीचे, सगळ्यांचंच म्हणणं असतं की मिरवणूक करू असं तसं, पण कुठंतरी एक अ, निर्णय घ्यावा लागतो, कारण की त्याला विजा होणं म्हणजे भविष्याची अडचणी निर्माण करणं. त्याच्यासाठी आम्ही सगळ्या मित्रमंडळाला सुद्धा सांगत असतो की आपल्याला उल उत्साह म्हणजे कसा साजरा करायचा आहे, त्याने एक नंबर मिळवला हाच मोठा आपल्याला आनंद आहे. डी जे डॉल्बी लावून आपला आनंद उत्सव साजरा करण्यात काय अर्थ नाही.
कारण कुठल्या तरी आपण जन्माचं असं म्हणू संचित पुण्य म्हणून तुमच्या दावणीला असा हिरा भेटलाय.
नाही, मेन म्हणजे आपल्याला लक्षात जेवढा आपल्याला भेटला तेवढं म्हणजे प्रामाणिक सांगायला गेलं तर अ, मला माणसं प्रामाणिक अगं भेटली. आता म्हणजे राजू पाटील असतील, प्रथमेश असेल, गुंडाभाऊ असतील, त्यांची बाकीची टीम आहे किंवा आपलं भैया डायव्हर आहे, प्रामाणिकपणे अ, शंभर टक्के त्यांचं ओतून देतात. मी मैदानावर शक्यतो येतच नाही. अ, आता मागलं मैदान जरी झालं तर आज म्हणजे मानाचं आहे म्हणून अ, मित्रांनी सांगितल्यामुळे मी आलो आहे, नाही तर मी शक्यतो नाही येत. शंभर टक्के त्यांचं नियोजन असतं, शंभर टक्के ते पूर्णपणे पार पाडत असतात.
मानाचे मैदान असतील त्या मैदानात तरी सचिन लक्षानं पळावं, विरोधात नाही तर एका बरोबर पळावं, एकमेकांच्या पैऱ्यात पळावं, कारण ही महाराष्ट्राची आवडीची जोडी झाली आहे पुसेगावपासून.
हो, ते तर आमचं पण डोक्यात असते, पण काही गोष्टी कसं होते, आता त्यांचा पायरा आदल्या चार दिवसापूर्वी पळाले होते ते, आणि आपण म्हणजे एक दहा दिवसातून अं, बैल म्हणजे न- आपला लक्षाबाहेर काढतो. मग त्यांचं कुठं तर काय होतंय, पायऱ्या अगोदर पळून गेलेल्या असतात, त्याच्यामुळे त्यांचा पायरा दुसरीकडे झालेला असतो. मग आपण पण नाही विरोध करू शकत त्यांना की बाबा नाही आता आपण एकत्र पळू. मग आपण एखादं मैदान त्यांना सांगावं लागतं की एक मैदान आम्ही बाहेर पळतोय, एक मैदान तुम्ही पण बाहेर पळा, पुढचं मैदान आपण एकत्र पळू.
ड्रायव्हर कोण होते?
भैया ड्रायव्हर बांबावडे.
म्हणजे अट आहे का की जर लक्षाला पळवायचं असेल तर तेच ड्रायव्हर असणार?
तेच सांगितलं मगाशी, जशी आमची सगळी टीम आहे, ज्यावेळेस लक्षाबाहेर पडतो त्यावेळेस आमची टीम बाहेर पडते.
हम्म.
त्यात म्हणजे टीममध्ये आमचे स- सगळे सूत्र आहेत, त्यामध्ये पाटील असतील, प्रथमेश असेल, गुंडाभाऊ असतील, भैया ड्रायव्हर असेल. मेन महत्त्वाचं भैया ड्रायव्हर असेल तरच आम्ही अ, लक्षाचं नियोजन करतो. आणि ज्यावेळेस अ, दुसरा पायरा होतो त्या गाडी मालकाला पण सांगितलं जातं की आमचा जर भैया ड्रायव्हर बसणार असाल तर आपला पायरा होईल.
किती विश्वास आहे बघा, काय सांग, म्हणजे लक्ष आणि तुम्ही हे नातं त्यांनी असं एक रूप केलंय की तुम्हीच तुम्हीच पळवायचं लक्षाला, हे मोठं आहे ना एक विश्वास.
मालकाला लय विश्वास आहे आपला. हो, बैल पळतोय आपल्याला आणि मालकांचा पण विश्वास आहे आपल्यावर.
हम्म. काय सांगाल, आम्ही स- सगळं प्रेक्षक वर्ग लक्षाला बघतो, पळ पळतोय, तोंडाला कमालाची गती, पण तुमच्या नजरेनं सांगा, तरुण आहात तुम्ही, कशा पद्धतीनं बैल पळतोय? आत्ता टॉपचा बैल तुम्ही एक अं, जॅकी म्हणून चालवताय,
नाही, बैलाला म्हणजे गती मी दीड वर्षात बैल आणली तर, पण ह्या वासरावाने गती कुठल्याच बैलाला नाही आजपर्यंत.
हम्म. तोंडाला लय स्पीड आहे.
तोंडाला लयच पण म्हणजे खाली नुसती एक उडी गेला नाही, मी त्याचा विचारच करत नाही, तो एकटा ओढतो गाडी, त्यामुळे त्यावर काय आपल्याला हे वाटत नाही.
हम्म. हम्म, हम्म. ह्या गाडीविषयी काय सांगाल, बावरे आणि ह्याच्या?
गाडी चांगली पळाली, गट पळाला तेव्हाच म्हणजे माझ्या डोक्यात होतं की आज ही गाडी काहीतरी म्हणजे घडवणार, आणि नशिबानं तीन फेरमधनं पळालो, झाला एक.
हम्म. बर, तुम्ही काय सांगाल, टीम बरोबर असतं आणि टीम बरोबर असण्या अं, मागं असतं की ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस टीम मोठी ऑटोमॅटिकली होत असते.
हो.
ज्यावेळेस अं, एखादी अं, अपयश येतं, एखादी आपल्याकडे गोष्ट नसते, त्यावेळेस टीम फार कमी असते. तर पुसेगावचं यश आल्यानंतर टीम वाढली, अजून वाढली, कशा पद्धतीनं बदललं ते सांगा.
नाही, पुसेगाव नंतर म्हणजे आधी जरा पडता काळ होता दोन तीन वर्ष, म्हणजे कोण शेजारी येईल तरी कोण हाक मारत नव्हतं.
हम्म.
पण पुसेगावपासून असं आहे जे फोन उचलत नव्हते, शेजारनं जात न हाक मारत नव्हती, पण आता रोज फोन करतात आणि रोज येतात बैलावर.
हम्म. बर.
हो.
कधी पळताना दिसेल आपल्याला लक्ष?
लवकरच आता चाललंय बावीस किंवा तेवीस दोन्हीतलं एखादं कुठलं तर निर्णय करून घ्यायचं, बघूया.
हम्म. बर. मित्रांनो, जे औंधचं महाराष्ट्र केसरी मैदान झालं त्यामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलाय लक्षा आणि त्याच्याबरोबर मोलाची साथ दिली साखरवाडीच्या बावऱ्यानं. मैदान पार पडलं औंध या ठिकाणी. पुढच्या प्रवासाला दोन्हीही बैलांना शुभेच्छा. धन्यवाद.